नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, वंध्यत्वाची कारणे आणि उपाय. अनेकदा समाजात असं दिसतं की बाळ होत नसेल तर फक्त स्त्रीलाच दोष दिला जातो, पण खरं तर तसं नाहीये.
बरोबर आहे.
पुरुष आणि स्त्रिया दोघांमध्येही कारणं असू शकतात आणि काही वेळा तर दोघांवर परिणाम करणारे घटकही असतात.
अगदी.
तर आज आपण हेच जरा सविस्तर समजून घेऊया, म्हणजे नक्की काय कारणं आहेत आणि त्यावर उपाय काय असू शकतात.
हो, नक्कीच.
पुरुषांमधली कारणं, स्त्रियांमधली कारणं आणि दोघांवर परिणाम करणारे काही कॉमन फॅक्टर्स.
बरोबर.
तर पुरुषांबद्दल काय सांगितलंय, काय कारणं असू शकतात?
पुरुषांच्या बाबतीत बघितलं तर मुख्य म्हणजे वीर्याची क्वालिटी आणि क्वांटिटी, म्हणजे वीर्यात शुक्राणू कमी असलं किंवा पुरेसे नसणं. त्यांची हालचाल कमी असणं, म्हणजे मोटिलिटी म्हणतात त्याला, हे एक महत्वाचं कारण आहे. तसंच व्हेरिकोसिल म्हणून एक कंडिशन असते, म्हणजे अंडकोशातल्या नसा फुगतात, त्याचाही परिणाम होतो.
हो का?
हो, आणि अर्थातच सवयी, म्हणजे धूम्रपान, मद्यपान.
हां, जीवनशैली.
अगदी. आणि काही प्रोफेशन्समध्ये जिथे सतत जास्त उष्णतेत काम करावं लागतं, त्याचाही परिणाम शुक्राणू निर्मितीवर होऊ शकतो.
अरे हो, म्हणजे कामाचं स्वरूप पण महत्वाचं आहे.
नक्कीच.
तर स्त्रियांच्या बाबतीत काय कारणं दिली आहेत या माहितीत?
स्त्रियांच्या बाबतीत बोलायचं झाल्यास एक मुख्य कारण म्हणजे ओव्ह्युलेशनचा प्रॉब्लेम, म्हणजे अंडाशयातून स्त्रीबीज वेळेवर बाहेर न पडणं. यामागे PCOS असू शकतं, म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी सिंड्रोम, हॉर्मोन्सच्या गडबडीमुळे होत आहे.
अच्छा, PCOS हे खूप कॉमन ऐकायला मिळतं हल्ली.
हो, आहे. त्याशिवाय इतर हॉर्मोनल इम्बॅलन्स पण असू शकतात. आणखी म्हणजे गर्भाशयात काही अडचण असणं, जसं की गाठ किंवा पॉलिप, म्हणजे फायब्रॉइड्स वगैरे.
हो, तसं काही.
किंवा मग फॅलोपियन ट्यूब्स म्हणजे गर्भनलिका ज्या असतात त्या जर ब्लॉक असतील तर मग गर्भधारणा होऊ शकत नाही. अंड गर्भाशयापर्यंत पोहोचू शकत नाही. आणि हो, पाळी अनियमित असणं किंवा पूर्वी काही इन्फेक्शन होऊन आत बदल झाले असतील तर त्याचाही परिणाम होतो.
ओके, म्हणजे स्त्रियांच्या बाबतीत हॉर्मोन्स आणि शारीरिक रचना हे खूप महत्वाचं आहे.
अगदी.
पण तुम्ही म्हणालात तसं ही कारणं फक्त एकापुरती मर्यादित नाहीयेत, काही घटक दोघांवर परिणाम करतात.
हो, आणि हे घटक खरं तर खूप महत्वाचे आहेत आणि अनेकदा याकडे लक्षच जात नाही.
कोणते आहेत ते घटक?
सगळ्यात पहिलं म्हणजे वय. वय वाढतं तशी नैसर्गिकरित्या प्रजनन क्षमता कमी होते. हे स्त्री आणि पुरुष दोघांना लागू आहे.
हो, साधारण 30-35 नंतर फरक पडायला लागतो असं म्हणतात.
बरोबर. 30 नंतर हळूहळू आणि 35 नंतर जास्त जाणवतो फरक. मग आहे आहार, म्हणजे डाएट कसं आहे आपलं.
खूप जास्त ताण, स्ट्रेस.
स्ट्रेसचा परिणाम तर सगळ्याच गोष्टींवर होतो आजकाल.
खरंय. वजन पण महत्वाचं आहे. एकतर खूप जास्त लठ्ठपणा किंवा अगदीच कमी वजन, दोन्ही गोष्टींचा परिणाम होतो. आणि काही मोठे आजार असतील, जसे की डायबिटीज, थायरॉइडची समस्या किंवा TB यांसारख्या आजारांचाही परिणाम प्रजनन क्षमतेवर होऊ शकतो.
बापरे, म्हणजे कितीतरी गोष्टी आहेत ज्यांचा एकत्रित परिणाम होऊ शकतो.
हो.
म्हणूनच मग तज्ज्ञ सांगतात की दोघांनीही एकत्र डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, कारण नक्की अडचण कुठे आहे हे कळायला हवं.
अगदी बरोबर. अनेकदा प्रॉब्लेम दोघांमध्ये असतो किंवा दोघांवर परिणाम करणारे घटक एकत्र आलेले असतात.
मग तपासण्या काय काय असतात साधारणपणे?
पुरुषांसाठी मुख्य म्हणजे वीर्य तपासणी, सीमेन अनालिसिस म्हणतात त्याला. आणि स्त्रियांसाठी हॉर्मोन लेव्हल्स चेक करतात, सोनोग्राफी करतात, गर्भाशय आणि अंडाशय बघायला. आणि गरज वाटल्यास ट्यूब टेस्ट पण करतात, म्हणजे गर्भनलिका ओपन आहेत की नाही हे बघायला.
ओके, म्हणजे एकदा का कारण कळलं की मग उपचारांची दिशा ठरते.
हो, आणि चांगली गोष्ट म्हणजे आजकाल अनेक चांगले उपचार उपलब्ध आहेत.
काय उपचार सांगितलेत या माहितीत?
कारणानुसार उपचार ठरतात, म्हणजे साधी औषधं किंवा हॉर्मोन थेरपी असू शकते. काही वेळा छोटी शस्त्रक्रिया करावी लागते, जसं व्हॅरिकोसीलसाठी किंवा ट्यूब ब्लॉक असेल तर. आणि अर्थातच IVF म्हणजे आधुनिक उपचार पण आहेत, म्हणजे टेस्ट ट्यूब बेबी ज्याला म्हणतात.
हां, IVF बद्दल खूप ऐकलं आहे.
हो, तर योग्य निदान झाल्यावर यापैकी कोणता उपचार योग्य ठरेल हे डॉक्टर ठरवतात आणि त्यांनी यश मिळण्याची शक्यता बरीच वाढते.
म्हणजे थोडक्यात सांगायचं तर वंध्यत्व ही जरी गुंतागुंतीची समस्या वाटली तरी त्याची कारणं शोधता येतात.
बरोबर.
आणि ती कारणं पुरुष, स्त्री किंवा दोघांशीही संबंधित असू शकतात, शारीरिक असू शकतात किंवा जीवनशैलीशी निगडीत.
हो.
आणि महत्वाचं म्हणजे योग्य वैद्यकीय सल्ला आणि उपचारांनी यावर मात करणं शक्य आहे.
अगदी. सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं महत्वाचं आहे.